नमस्कार शेतकरी मित्रांनो, 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लस टॉपच्या गाई मिळेल. 4 दात, 6 दात, 2 दात. ही सुद्धा 20 प्लसच्या बोलीत. तिला सुद्धा 10 दिवस टाइम आहे जणायला. ही सुद्धा 20 प्लसच्या बोलीत. ही 6 दात आहे दुसऱ्या दाताला. टॉपच्या गाई घेण्यासाठी संपर्क करा. ही 2 दात, ही 15 लिटरच्या बोलीत. ही पण 2च दात आहे. ही पण 18 लिटरच्या बोलीत देऊ आपण. अशा टॉप क्वालिटीच्या गाई मिळेल. ही सुद्धा 18-20 लिटर दूध काढील. ही सुद्धा 18 लिटरच्या बोलीत.